विजयी झालेल्या उमेदवाराचा गुलाल ते आता उधळत असतील किंवा मग पराभूत झालेल्या उमेदवारांचे डोळे पुसत असतील या आमदार, मंत्री, नेते यांच्या घरातल्या या पराभूत उमेदवारांचे किंवा विजयी उमेदवारांचे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटलं जातं, पण कसलं काय हो, हे फक्त बोलण्यापुरतं असतं. कार्यकर्त्यांनी खरं तर आयुष्यभर सतरंजाच उचलायच्या आणि घोषणा देत राहायचं. नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा हेच जाहीरपणे सांगून टाकलं हो या सगळ्या निकालानं, निवडणुकीनं. काही आमदारांच्या, मंत्र्यांच्या पत्नी, आई बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, तर काहींना मतदारांनी निवडून दिलेला आहे, काहींचा पराभवही झालेला आहे. मंत्री, आमदार, नेते यांच्याच घरातल्या सदस्यांना संधी दिली गेली, पण इथं कार्यकर्त्याचा विचार नाही केला गेला. सतरंजा उचलण्यासाठी त्यांचे हात मात्र मोकळे ठेवले गेले. निवडणुकीच्या सुरुवातीला दोंडाई नगर परिषद, जामनेर आणि अनगर नगरपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध करण्यात आल्या. भारतीय जनता पक्षाकडून मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुमारताई रावल, जामनेर नगरपालिकेमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन, अनगर पंचायतीमध्ये राजन पाटील यांच्या सुनबाई, अशा भाजपच्या 3 महिला आधीच बिनविरोध झालेल्या होत्या. अजित पवार यांच्या पक्षाचे मंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड, भाजपा आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण, विधान परिषदेतील पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांचा सुद्धा जोरदार विजय झाला. त्याशिवाय घराणेशाहीतील पराभूत उमेदवारांचा विचार जर आपण केला तर मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे, माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस, ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे निंबाळकर, शिवसेना आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे यांचाही पराभव झाला. भाजपाच्या आदिवासी मंत्री अशोक उईके यांची मुलगी प्रियदर्शिनी उईके, भाजपाचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर या निवडून आलेल्या. माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस, शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी अश्विनी भोंडेकर, भारतीय जनता पक्षाच्या आमदार प्रकाश भरसाकळे यांच्या पत्नी नलिनी भरसाकळे हे मात्र पराभूत झाले. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड, भाजपाचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण, झालंच तर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पत्नी रत्ना रघुवंशी, आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील, शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार, ते वादग्रस्त मंत्री ठरलेले होते ते, त्या अब्दुल सत्तार यांचे पुत्र समीर सत्तार, भाजपाचे आमदार प्रताप अडसूळ यांची बहीण अर्चना रोडे, आमदार धनंजय मुंडे यांच्या बहीण उर्मिला केंद्रे, माजी खासदार सुभाष वानखेडे यांच्या सूनबाई रोहिणी वानखेडे, भाजपा आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा, माजी आमदार संजय जगताप यांच्या आई आनंदी जगताप, शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचे भावजई रेखा बांगर, माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या भावजई गीता पवार हे या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे पुत्र जुनेद दुर्राणी, आमदार बाळ माने यांची सून शिवानी माने, शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या पत्नी अनिता करंजकर, खासदार राजाभाऊ वाजे यांचे काका हेमंत वाजे हे मात्र पराभूताच्या यादीमध्ये आहेत. विजयी असू द्या किंवा पराभूत झालेले असू द्या, पण आहेत कोण हे? मंत्री, आमदार, नेते यांच्या आई, मुलगी, सून, भाऊ, काका, भाऊ, मामा वगैरे वगैरे वगैरे, घरातले नात्यातले, घरातले नात्यातले कार्यकर्ते आहेत कुठं? विजयी झालेल्या उमेदवाराचा गुलाल ते आता उधळत असतील किंवा मग पराभूत झालेल्या उमेदवारांचे डोळे पुसत असतील या आमदार, मंत्री, नेते यांच्या घरातल्या या पराभूत उमेदवारांचे किंवा विजयी उमेदवारांचे. कार्यकर्तेच या निवडणुकीमधून गायब, मग ही कसली निवडणूक आणि ही कसली लोकशाही? कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या, यांच्या घोषणा द्यायच्या आणि यांनी मात्र निवडणुकीला उभं राहायचं, विजयी होवो अथवा पराभूत हो. काय चाललंय मित्रांनो, विचार करा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.